सर्वस्वी तापवण्याचं श्रेय पण मी माननीय खासदार साहेबांनाच देतो. म्हणजे आमचे खासदार साहेब डॉक्टर आहेत, पण लोकांची या समस्यांची नस सापडली नाही त्यांना अजून. खासदार त्या त्यांच्या घरी, इथे मी पण काहीतरी आहे ना, तसा माझा स्वभाव पण नाही आहे. आणि मी त्या दिवशी भाषणातही बोललो जाहीर की बरं झालं यांचे माझ्यावर उपकार नाही राहिले. मी नाही कळ काढत, माणूसच तसा येतो की सरकार हे महायुतीचं येणार असं दिसतंय, आम्ही त्या सरकारबरोबर जाणार आहे, राजसाहेबांनी स्पष्ट केलेलं. शिंदेसाहेब सरकार पण आता पालिका लेवलला चालवत आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनं जास्त काय अपेक्षा नाही आहेत. बहीण लाडकी जर करायची असेल तर त्यांना पाणी द्या, त्या हंडा घेऊन रस्त्यावर बसतात, त्यांची दया येऊ द्या आणि त्यांना पाणी द्या. आज आमच्या समाजाला आपसात भांडण भांडणं लावून जो झुंजवला जातो, जो वापर केला जातो, तो वापर मी बंद करेन. म्हणजे बाळकडू पाजण्याऐवजी यांना कडू पाजले की काय फक्त लहानपणी, असा डाऊट येतो. जेव्हा काम असतं तेव्हा गोड तेही वागतात, नाही असं नाही. लोकसभेला खूप गळ्यात गळे घालून फिरलो ना, तीन मुख्यमंत्री पाहिले हो, तीन मुख्यमंत्री, तीन राज्यपाल पाहिले, सगळ्यामध्ये अजितदादा कॉमन पाहिले.
बघा, एक पक्षाचे प्रमुख म्हणून Raj Thackeray आणि महाराष्ट्राचे प्रमुख म्हणून एकनाथ शिंदे या दोघांकडून तुमची येणाऱ्या पाच वर्षामध्ये काय अपेक्षा आहे?
नाही, माननीय राजसाहेबांचं विजन तर त्यांनी स्वतः महाराष्ट्राची ब्लू प्रिंट काढलेली आहे, विकास आराखडा काढलेला आहे. म्हणजे मी पण आता माझ्या जाहीरनाम्यात टाकलं आहे की मुंबई आणि महाराष्ट्रासाठी रेल्वेचं एक स्वतंत्र बोर्ड बोर्ड असायला पाहिजे. आम्हाला छोट्या छोट्या गोष्टींसाठी या ब उत्तर भारतीय ते अधिकारी असतात, तिकडे जाऊन त्यांना काही पडलेली नसते, ते उत्तर भारतीय असो मराठी असो, पण त्यांना दिल्ली त्यांना दिल्लीचे आदेश ऐकायची सवय झालेली असते. आज इकडनं प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रवासी, रेल्वे प्रवासी जाते, त्यांच्यासाठी काय ठोस करायचं असेल तर ते त्या माध्यमातून करू शकतो. आणि माननीय राजसाहेब महाराष्ट्राच्या बाबतीत अगदी त्यांचा स्पष्ट विजन आहे. म्हणजे एका वाक्यात सांगायचं तर मी महाराष्ट्राचा, महाराष्ट्र माझा, ही एक टॅगलाईन घेऊनच ते चाललेले आहेत. तुम्ही लोक किंवा इतर लोक सतत बोलत असता की माननीय राजसाहेब भूमिका बदलतात, मी महाराष्ट्राचा महाराष्ट्र माझा, हीच त्यांची भूमिका आहे. आणि याच्यासाठी बिटवीन the line ज्या काही घडामोडी होत असतील किंवा जे काही राजकारण होत होत असेल तो अलिदा करून ते कधी त्यांच्या भूमिकेपासून बाजूला झालेत का? तर त्यांच्याकडनं खूप अपेक्षा आहेत, आम्हाला येत आणि ते करतील असं आम्हाला वाटतंय. शिंदेसाहेब सरकार पण आता पालिका लेवलला चालवत आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनं जास्त काही अपेक्षा नाही आहेत. कारण ह्या काय रेवडी संस्कृती आपण जी बोलतो ती त्यांच्याकडनं अपेक्षित नव्हती. तुम्ही विकास करून दाखवा लोकांना. आज तुम्ही डोंबिवलीत फिरा, टॅक्स पेयर लोकांना विचारा, लाडकी बहीण योजना ही त्यांच्यासाठी आणली. ते पैसा कोणा यांच्या घरातला नाही आहे ना, तो टॅक्स पेयरचा पैसा आहे. बहीण लाडकी जर करायची असेल तर त्यांना पाणी द्या. त्या हंडा घेऊन रस्त्यावर बसतात, त्यांची दया येऊ द्या आणि त्यांना पाणी द्या. त्यांच्यासाठी दुसरं काय सबळीकरण करायचं असेल करा. तर मला फक्त राजसाहेबांकडनं अपेक्षा आहेत, बाकी कोणाकडनं अपेक्षा नाही.